इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि त्याच्या माध्यमातनं तयार झालेली पूर परिस्थिती याच्या पूर्वीच्या पंच्याऐंशी नव्वद वर्षाच्या लोकांनी कधीही अनुभवली नाही परिस्थिती आमची लोक अनुभवत आहेत साहेब नद्याचं पासून चार किलोमीटर उजवीकडे चार किलोमीटर दहावीकडे इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे नऊ किलोमीटरचं क्षेत्र आक्षाशा पाण्यामुळे खरवडून गेलंय त्याच्यातलं पीक खरवडून गेलंय विहिरी बुजल्यात शेतकऱ्याची जनावरं वाहून गेलीत शेतकऱ्याच्या घरात पाणी आहे शेतकऱ्याचे लेकर विचारत होते की नाही आमचं दफ्तर कुठं आहे त्या शेतकऱ्याच्या मंडळीला त्या लेकराला दप्तर आल नाही साहेब आणि म्हणून साहेब आमची तुमच्याकडे इतकीच विनंती आहे की काल मुख्यमंत्री महोदय आले होते आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की साहेब तुम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधक याचा भेदभाव करू नका लोक खरंच अडचणीत आहेत आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून विनंती केली की साहेब या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं वचन तुम्ही निवडणुकीच्या वेळेस दिलं होतं तुम्हाला न भूतो न भविष्यातील इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत देऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी कधी तुम्ही मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही योग्य वेळ करू आमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे उद्धवजी की ज्यांना काल मी म्हणलं की साहेब हीच योग्य वेळ आहे तुम्ही कर्जमाफी करा लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नसतील म्हणलं का तर आज ट्रॅक्टर जमा केली नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागत साहेब आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटस सार राज्य एका हेक्टरला पन्नास हजार रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय आणि मी तोजी आम्ही काल त्याला तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनच सरकार आहे भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून का मदत करा अशी आर्त हाक या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल आम्ही मी परत आमदार कैलास पाटील प्रवीण स्वामीजी स्वप्न साहेब आम्ही सगळे म्हणून त्यांना दिलेले साहेब आणि काल विनंती केली त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आले आता सगळं काय घ्यायचं आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब आम्ही वाट बघतोय आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला जी कर्जमाफीच आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून बसलोय आता आदरणीय उद्धवजी आज सकाळपासनं लातूर जिल्हा असेल त्याच्यानंतर धाराशिव मधलं कळम तालुका त्याच्यानंतर आता इथं आपल्या सर्वांच्या व्यथा आपल्या सर्वांच्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आलेल्या आहेत आणि साहेबांनी जिथं कोण हात करेल त्या प्रत्येक ठिकाणी थांबवून प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं अतिशय संवेदनशीलपणे त्या ठिकाणी ऐकून घेतलंय उद्धवजी मला फक्त तुमच्या बाबतीत एकच सांगायचंय ज्यावेळेस आपलं सरकार आलं त्यावेळेस उद्धवजी तुम्ही कुठलीही निवडणूक नसताना किंवा मताच्या अपेक्षेनं कुठलाही विचार न करता खुर्चीत बसल्या बसल्या आमच्या शेतकऱ्याला कुठलीही आधी निकष न लावता त्या ठिकाणी दोन लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी दिली होती साहेब केला नाही की आता उद्या कोणचं मतदान आहे मतदानाला लोक मत टाकतील का उद्धवजी तुम्ही ज्या निस्वार्थ भावनेत त्या ठिकाणी कर्जमाफी केली होती आज ह्या सरकार जरी कुणाचंही सरकार असलं तरी या सरकारकडनं सुद्धा आम्हाला त्याच अपेक्षा आहेत आदरणीय उद्धवजी आता आपल्या सर्वांबरोबर संवाद साधणार आहेत साहेबांनी सकाळपासून आपली अतिशय जी भयंकर परिस्थिती झालेली आहे ती बघितलेली आहे आदरणी उद्धवजींना विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्याशी संवाद साधावा आणि साहेबांनी आपल्या सगळ्याला आवाहन केले की बाबानो आम्ही तुमच्या सोबत आहे तुम्ही आत्महत्या केली तुम्ही जर तुमचा जीव त्या ठिकाणी संपवला तर तुमचं कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावर पडणार आहे आणि उद्धवजी काल आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं की बार्शी तालुक्यातल्या दहीत त्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली मात्रेवाडीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली आज मला कळालंय कारी मध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आत्महत्या केली मग आमची उद्धवजी तुम्हाला इतकी विनंती आहे की सरकार तुमच्याशिवाय नमणार नाही आणि तुमचा दबाव त्या सरकारवर असणं गरजेचं या मायबाप शेतकऱ्याचं पुण्य त्याशिवाय तुम्हीच वाटून घेऊ शकता आणि तुम्ही संवेदनशील आहे साहेब तुम्हाला यांची वेद यांच्या अडचणी तुम्हाला समजतात आणि हा सगळा शेतकरी तुमच्यावर आशा लावून बसलेला आहे तुम्ही एकदा आवाहन केलं तर शेतकरी सुद्धा खाली म्हणला की साहेब तुमचा आधार आम्हाला आहे आम्ही आत्महत्याची भाषा सुद्धा त्या ठिकाणी करणार नाही आज उद्देवजी विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधावा यांचा निका नाही एक सर आहे की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो बाकी काही देऊ शकत नाही आत्ता पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती आज सरकारला आपण नमवू शकतो ओम दादा तुम्ही जो उल्लेख केला की कोणी के के न मागता मी कर्जमुक्ती केली ती माझं कर्तव्य होत आणि मी त्याची जाहिरात नाही केली कधी मी असं फिरलो नाही केलं की नाही झालं की नाही मिळालं की नाही आणि मी असं कोणी काय उपकार केल्याच्या भावनेतला फिरलो नाही सरकार मी येताना गाडीमध्ये बघितलं आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार दाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात अरे देताय म्हणजे काय करतो उपकार करताय का आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला आज पूर्ण जमीन खडून गेलेली आहे पण मला काय काही जण माझ्या टीका केली होती मला शेतीतलं काय करत नाही केलं मी तुम्हाला विचारतो आता की खडून केलेली जमीन आहे मी शेती करून पुन्हा शेतीच्या कामाला कधी किती दिवसांनी येईल पाच वर्ष गेली तुमच्या आयुष्याची पाच वर्ष गेली तोपर्यंत तुम्ही काय करणार तुमच्या डोक्याचं कर्ज कोण फेडणार तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण जसं आता पुस्तकं वाहून गेलेत दप्तर वाहून गेलेत बरं शेतीचं नुकसान झालंय पण घरामध्ये पाणी घुसले घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण स्वस्तकडे कर्जमुक्ती करून घ्यायचीच सरकारकडून करून घ्यायची आणि त्याच्यासाठी आजच उतर मी सरकारला सांगतोय जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका पण जर वेळ आणले तर मी स्वतः तुमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्या खेळी राहणार नाही कारण आता बँका नोटीस पाठवायला लागलेल्या कर्ज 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 या सगळ्या नोटीस गोळा करायच्या आणि जवळच्या शिवसेना शाखेत आणून द्यायच्या बघू पुढे काय करतो साहेब नेपाळ सारखी कंडिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल रस्त्यावर या सगळ्या नोटीस आणून द्या त्याच्यानंतर आता मुलांच्या फीच काय करायचं आणि सरकारने जी काय मदत जाहीर केलेली आहे काय दोन हजार सव्वा दोन हजार कोटी पण जर का सगळे जर ते एकत्र केले मराठवाड्याचं जेवढे नुकसान झालं आता महाराष्ट्रात नंतर आपण त्याचाही विचार करू पण मराठवाड्यामध्ये ही रक्कम विभाग त्यांनी अडीच हजार कोटी तर शेतकऱ्याला काय मिळत किती पैसे मिळत आहे एकरी चौतीसशे बरोबर ना. ना एकरी चौतीसशे आता जे नुकसान झाले आता सुद्धा इकडे पाणी भरले म्हणजे एक शेत आहे का शेत तळ झालेलं आहे हे साफ करा किती खर्च येणार त्याच्यानंतर सगळं ती नीट केले तुमची संपूर्ण कर्ज सगळं कर्जमाफी तर झाली पाहिजेच बरोबर आहे आणि आता जी मदत केलेली आहे साधारणत जी काय केले चौतीसशे रुपये एकरी पण एकरी जी काय त्यांनी दौरे ती किती असायला पाहिजे एक लाख रुपये पन्नास हजार रुपये आपण पहिल्या आता त्यांच्याकडनं करून घेऊ बाकीचा फीक तर आनंदच आहे प्रधानमंत्री आता प्रधानमंत्री खरं म्हणजे आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे आता तो जो काय उत्सव बिस्सो करतात ना हे बघा इकडे कसा आक्रोश चाललेला आहे पंतप्रधान त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना आमंत्रण ठेवतोय मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं पुसा आणि केंद्रातनं हरघोस मदत माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तर ही माझी मागणी तुमच्या सगळ्यांची होती देशाच्या करतो या सगळ्या गोष्टी करू जसं मी सांगितलं की जर रसर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांद्याला कारण हे बघितल्यानंतर जीव असा तासावीस होतो घरं उघडी पडतात घरातला करता कोण मुलगा असेल पती असेल वडील असतील निघून गेल्यानंतर घरांनी करायचं काय तर कृपा करून खचून जाऊ नका आत्महत्येचा विचारही मनाला शिवू देऊ नका आणि तुमच्या माहितीत असं जर कोणी कुठे -कौण असेल तर त्याला जाऊन धीर द्या बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत जसं त्या पुराच्या पाण्यामध्ये कैलासदा होऊनदा उतरले ना म्हणजे मला बघून मी सुद्धा हे झालं की मी त्याला फोन केला रे सगळ्यांना वाचवते बरोबर पण स्वतःचा जीव पण सांभाळले तर हे असे सगळे तुमच्या मदतीला खाऊन येणारे सैनिक आहेत तुम्ही त्याची काळजी करू नका तुमच्या मागण्यांना आपण पूर्ण करून घेण्याचं जे काय काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊ फक्त तुम्ही धीर सोडू नका बाकी अनेक गोष्टी काही जणांची गुरं वाहून गेले चेड्या वाहून गेले ज्यांच्याकडे गुरं आहेत त्यांना खायला घालायला कडबा नाहीये मी आता येताना बघितले एक सारी ताई होती तिने सांगितले की कुठच्या मंदिराच्या बाजूला मंदिराच्या बाजूला माझं घर आहे घरामध्ये पाणी आहे हे बघितलं घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण ओल ओल झालंय कसं जगायचं तसं म्हणजे घरात चिखल झालंय शेतीचं तर झालेलंच आहे शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे पण यांचं घरदार उद्ध्वस्त झालंय त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे ना भरपाई म्हणजे काही उपकार नाहीये पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे आणि त्यासाठी आज तुम्हाला मी दिलासा द्यायला आलेलो आहे खंबीर राहा शिवसेना तुमच्या सोबत आहे काही काळजी करू नका सरकार किती जरी मस्तीत वागलं तरी त्याला ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे की ताकद जमवू नका सगळ्यांना ओके एवढंच सांगतोय परत परत सांगतोय हात जोडून आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका सगळ्यांना राहिलं संकट येईल हात हातात धोरून संकटातून बाहेर पडू हा जय महाराष्ट्र थांबवा जरा